नमस्कार, आज आपण राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024साठी ग्रामपंचायतींनी जे ऑनलाईन नामांकन सादर केलेलं आहे त्याचं तालुका स्तरावरून ऑनलाईन प्रमाणीकरण किंवा व्हॅलिडेशन किंवा ज्याला Assessment असं म्हटलं जातं ते ऑनलाईन कशा प्रकारे करावं याची कार्यपद्धती पाहणार आहोत. यामध्ये सुरुवातीला panchayataward.gov.in या वेबसाईटवर गेल्यानंतर हे अशा प्रकारे होम पेज आपल्याला दिसेल. त्यानंतर सुरुवातीला लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तालुका स्तरावर आपल्याला तालुक्याचे एक लॉग इन दिलेलं असेल, त्यामध्ये BLC dash जे आपल्या तालुक्याचं किंवा युजर ID दिलेला असेल तो युजर ID टाकायचा आहे. बाय डिफॉल्ट पासवर्ड हा सर्वांसाठी admin@123 असेल, ए कॅपिटल असेल, तो टाकून तो पासवर्ड रिसेट करायचा आहे. या तालुक्याचा पासवर्ड ऑलरेडी रिसेट केलेला आहे. लॉग इन करायचं कॅप्चा टाकून. लॉग इन केल्यानंतर जिल्हा आणि तालुका चेक करायचा आहे. त्यानंतर सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर अशा दोन टॅब दिसतील, त्यामध्ये कमिटी मेंबर आणि कमिटी टीम. कमिटी मेंबरमध्ये प्रत्येक तालुक्याला प्रत्येक थीमची एक समिती, याप्रमाणे 9 थीमसाठी 9 समित्या तयार करायच्या. ती समिती तयार करताना त्यामध्ये प्रत्येक थीममध्ये किमान 2, जास्तीत जास्त 4 सदस्य असतील. त्या प्रत्येक थीममध्ये कोणते सदस्य असतील, कोणत्या पदाचे सदस्य असतील किंवा कुठल्या डिपार्टमेंटचे असतील ते सर्व त्या एक्सेलमध्ये दिलेलं आहे, जे आपल्याला राज्य स्तरावरून पुरवण्यात आलेले आहे. सुरुवातीला सर्वच्या सर्व 9 थीमचे जे सदस्य आहेत डिफाईन केलेले ते या ठिकाणी टाकायचं आहेत. कमिटी मेंबरवर क्लिक केल्यानंतर ॲडवर क्लिक करायचं. ॲडवर क्लिक केल्यानंतर त्यांचं सुरुवातीचं नाव, शेवटचं नाव, मोबाईल नंबर आणि त्या कमिटीचं जे डिपार्टमेंट आहे ते टाकायचं आहे. आपण एका सदस्याची माहिती भरून दाखवूया. TH1चं आपण माहिती भरतो आहोत. नाव कॉपी पेस्ट होईल, परंतु मोबाईल नंबर हा मॅन्युअली फीड करावा लागेल. त्यांचं पद टाकायचं आहे.
आणि सेव्ह करायचं आहे. अशा पद्धतीने सर्वच्या सर्व 9 थीमचे सर्व सदस्य हे ॲड करून घ्यायचे आहे. सर्व ॲड झाल्यानंतर कमिटी टीमवर, म्हणजे आता आपल्याला <coughs> सर्व सदस्य ॲड केल्यानंतर प्रत्येक थीमची सेपरेट कमिटी तयार करायची. त्यासाठी कमिटी टीमवर क्लिक करायचं, त्यानंतर ॲडवर क्लिक करायचं. ज्या समितीची थीमची समिती तयार करायची आहे त्या समितीला सिलेक्ट करायचं आहे. त्या समितीचं जे डिपार्टमेंट आहे, सपोज हेल्दी ही पंचायतची समिती तयार करत आहोत, हेल्दी समितीचं जे नोडल डिपार्टमेंट आहे ते हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर आहे, ते एक्सेल शीटमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर line department for concern thematic award, यामध्ये सर्व जे बाय डिफॉल्ट चेक केलेले आहेत ते अनचेक करायचे आहेत. सर्व जे लाईन डिपार्टमेंट आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत, आयुष, पंचायती राज आणि वुमेन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट. ते सर्व क्लिक केल्यानंतर चेअरपर्सन ऑफ the committee हे सर्व समित्यांसाठी BDO हे त्यांचे अध्यक्ष असतील समित्यांचे. त्यानंतर जे समितीचे सदस्य आहेत ते टाकायचे. तर या ठिकाणी पहिले THO आहेत ते टाकतो. त्यानंतर ॲड करायचं आहे जे दुसरे असतील ते CDPO किंवा पंचायत एक्सटेन्शन ऑफिसर जे काय असतील ते सर्व टाकायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व टाकल्यानंतर सेव्ह करायचं आहे. ही सेव्ह केल्यानंतर ही कमिटी तयार होते. ही कमिटी तयार झाल्यानंतर या कमिटीचं जे युजर ID आणि पासवर्ड आहे तो या ठिकाणावरून क्लिक करून आपल्याला बाय डिफॉल्ट युजर ID वगैरे तयार होईल. <clears throat> तयार झाल्यानंतर तो युजर ID आणि पासवर्ड पाहण्यासाठी या व्ह्यूवर क्लिक करायचा आहे. ही कमिटी त्यांची पूर्णतः तयार झालेली नाही, त्यामुळे आपल्याला मी दाखवणार नाही. तर या ठिकाणावरून आपल्याला युजर ID आणि पासवर्ड हा दिसेल. सुरुवातीला क्रिएट युजरमध्ये इथे क्लिक करायचं आणि नंतर त्याचा युजर ID आणि पासवर्ड हा तयार होईल, तो व्ह्यूमधून पाहायचा. अशा पद्धतीने सर्वच्या सर्व 9 थीमचे कमिटी तयार करायचा. त्यानंतर या लॉग इनमधनं लॉग आउट करायचं आहे. बाय डिफॉल्ट ज्यांचं युजर ID आणि पासवर्ड तयार झालेला आहे त्या समितीचं लॉग इन करायचं आहे.
मी ऑलरेडी एक समिती तयार केली होती. त्यांचं बाय डिफॉल्ट admin@123 हा पासवर्ड तयार होतो, ए कॅपिटल, परंतु तो नंतर लॉग इन केल्यानंतर चेंज करायचा आहे. चेंज करून तो पुन्हा रिसेट करायचा आहे. मी रिसेट केलेला पासवर्ड टाकलेला आहे. कॅप्चा टाकून लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर ही ती कमिटी ते ग्रामपंचायतचं असेसमेंट करण्यासाठी गेलेली आहे. इथे सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर या ठिकाणी दोन टॅब दिसतील, committee assessment and field verification, ज्यामधून त्या ग्रामपंचायतींचं असेसमेंट ह्या करता येईल. आणि इथे रिकमेंडेशन आहे. मी सुरुवातीला committee assessment and field verification click करून दाखवतो. ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर त्या थीमचं अवॉर्ड टाईपमध्ये थीम निवडायची. इथे poverty free and enhanced livelihood panchayat जे आहे ती क्लिक करायची. ज्या समितीचं लॉग इन असेल तीच थीम या ठिकाणी दिसेल. लोकल बॉडी विलेज पंचायत आणि गेट डाटावर क्लिक करायचं आहे. डाटा फेच करण्यासाठी थोडासा 5 ते 7 मिनिटाचा वेळ घेईल. जर नाही झाला, जास्त वेळ घेतला तर कमिटी लॉग आउट करायचं आणि पुन्हा लॉग इन करायचं आणि डाटा फेच करण्याचा प्रयत्न करायचा. अशा पद्धतीने हा डाटा फेच झाल्यानंतर सर्व ग्रामपंचायती त्या तालुक्यातल्या या ठिकाणी दिसेल ज्यांनी NPA भरलेला आहे. त्यांना बाय डिफॉल्ट त्यांनी ऑटोमॅटिक जे मार्क्स जनरेट झालेत ग्रामपंचायतच्या स्वयंमूल्यांकनानुसार ते या ठिकाणी दिसतील. हे उतरत्या क्रमानुसार असतील, ज्यांना सर्वात जास्त मार्क आहेत ते सर्वात वर असेल. या ठिकाणी जी तालुकास्तरीय समिती आहे त्या थीमची तिने दिलेले मार्क्स असतील आणि इथे ग्रामपंचायतीने जे भरलेलं आहे ते या ठिकाणी एक्सपोर्ट करता येईल PDF. ती यावर क्लिक करून सर्व जे ग्रामपंचायतींचं जे मार्किंग सिस्टम जे त्यांनी स्वयंमूल्यांकन केलेलं आहे ते या ठिकाणावरून पाहता येईल. यानंतर आता प्रत्यक्ष त्या एखाद्या ग्रामपंचायतीचं मूल्यांकन करण्यासाठी प्रत्येक सर्वच्या सर्व 100% ग्रामपंचायतींचं मूल्यांकन करायचं आहे. फक्त ज्या प्रत्येक थीम वाईज 3 ग्रामपंचायती ह्या टॉपच्या पाठवायच्या आहेत रिकमेंड करून, परंतु सर्व ग्रामपंचायतींचं असेसमेंट हे करावं लागणार आहे, कारण यामधून जोपर्यंत असेसमेंट करत नाही तोपर्यंत BPPSC चे मार्क्स मिळणार नाहीत आणि BPPSC चे जर मार्क्स इतर ग्रामपंचायतीचे जर मिळाले नाही तर तालुक्याचा ॲग्रिगेट स्कोर हा कमी दिसेल आणि तालुक्याला जो पुरस्कार आहे तो मिळणार नाही. त्यामुळे त्या ग्रामपंचायतींचं असेसमेंट करण्यासाठी त्या ग्रामपंचायतीवर क्लिक करायचं. इथे त्याचे टोटल मार्क्स किती आहे आणि त्या ग्रामपंचायतीचे ऑटोमॅटिक जनरेट झालेले, त्यांनी भरलेल्या माहितीनुसार जनरेट झालेले मार्क्स किती आहे ते दिसतील. इथे त्या प्रश्न, इथे गिव्ह असेसमेंट, यामध्ये टोटल 15 प्रश्न आहेत. 15 पैकी एक प्रश्न हा त्या ग्रामपंचायतीने NPA पोर्टलवर मॅन्युअल भरलेला आहे, तो पहिला आहे. यामध्ये इतर जे प्रश्न आहेत 2 पासून तर 15 पर्यंत म्हणजे 14 प्रश्न हे PDI मधनं आलेले आहेत. या सर्व प्रश्नांचं असेसमेंट करत असताना इथे असेसमेंटमध्ये गिव्ह your असेसमेंटवर क्लिक करायचं. हा प्रश्न ओपन होईल. यामध्ये सुरुवातीला त्यांनी ग्रामपंचायतीने भरलेला डाटा असेल आणि इथे खाली जिथे चूक झालेली आहे म्हणजे टोटल OSR 36,000 आहे आणि त्यापैकी 51,000 हा त्या ग्रामपंचायतीने भरलेली माहिती असेल. तरी अशा प्रकारे इथे सुद्धा अनॉमॉलीज आलेल्या आहेत, त्या दुरुस्त करता येऊ शकतात, त्या या ठिकाणाहून दुरुस्त करायच्या. सेव्ह करायचं. इथे BPCA ने दिलेले मार्क्स असतील. इथे रिमार्कमध्ये ओके किंवा BPPSC validation done असं टाकून प्रत्येक सर्वच्या सर्व प्रश्नांना असा रिमार्क करून असं व्हॅलिडेशन किंवा असेसमेंट हे करायचं आहे. यामध्ये यांचं व्हॅलिडेशन करत असताना जी काही दुरुस्ती केली, जसं आपण पहिल्या प्रश्नामध्ये दुरुस्ती केली, तर त्याचं व्हॅलिड प्रूफ ग्रामपंचायत स्तरावरून त्याचं प्रत ही व्हॅलिडेशन कमिटीकडे ही असली पाहिजे. विशेषतः PDI मधनं जे चेंजेस करायचे, चेंजेस करणं अपेक्षित नाही, परंतु चेंजेस केल्यानंतर त्याचं व्हॅलिड प्रूफ हा त्या असेसमेंट कमिटीकडे <coughs> असणं आवश्यक आहे आणि तो असेसमेंट प्रूफ ठेवायचा आणि यामध्ये जे काही चेंजेस केलेत ते या ठिकाणी टाईप करायचं. सपोज 1 नंबरमध्ये जर चेंजेस केले असेल तर त्यामध्ये total expenditure is 36,000 as per record.
अशा पद्धतीने जो काही रिमार्क आहे तो रिमार्क पूर्ण त्यामध्ये टाकायचा आहे. यामध्ये किमान 50 जास्तीत जास्त 100 शब्द हे या ठिकाणी टाकता येईल आणि तो रेकॉर्ड या ठिकाणी जो रिमार्क आहे तो नोंदवायचा आहे आणि या ठिकाणी सेव्ह करायचा आहे. मी आपल्याला हे सेव्ह करून दाखवणार नाही, कारण त्यांना तालुका स्तरावरून त्यांना असेसमेंट करायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक समितीने प्रत्येक ग्रामपंचायतीचं जे असेसमेंट आहे ते असेसमेंट करायचं आहे. हे सर्व ग्रामपंचायतीचं असेसमेंट पूर्ण झाल्यानंतर सर्व ग्रामपंचायतीचं जेव्हा असेसमेंट पूर्ण होईल तेव्हा सर्वात शेवटी इथे पुन्हा हे असेसमेंट पूर्ण झाल्यानंतर इथे मॅनेजवर जायचं, थीम निवडायची, विलेज पंचायत आणि गेट डाटा म्हणायचं. इथे डाटा आपल्याला दिसणार नाही, परंतु सर्व ग्रामपंचायतींचं जेव्हा असेसमेंट पूर्ण होईल तेव्हा जे ब्लॉकने जे असेसमेंट केलेलं आहे त्याची ज्या पद्धतीने कमिटी असेसमेंटमध्ये जी करताना जी शीट PDF open झाली त्या PDF मध्ये इथे तालुका स्तरावर दिलेले मार्क्स सुद्धा शो होतील. हे BPPAC चे मार्क्स, ते मार्क्स शो झाल्यानंतर ही यावर त्या सदस्य समितीचे सदस्य व सरपंच किंवा ग्रामसेवक यांनी सही करायची आणि ती स्कॅन करून त्या ठिकाणावरून अपलोड करायची आहे. ती या मॅनेजमधून गेल्यानंतर त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि फ्रीज करायचं आहे. फ्रीज केल्यानंतर अशा प्रकारे सर्व ग्रामपंचायतींचं असेसमेंट केल्यानंतर पंचायत रिकमेंडेशनमध्ये जायचं, या ठिकाणी ॲड करायचं आणि ॲड करून पुन्हा त्या ज्या 3 ग्रामपंचायती आहे त्यांचं जे रिकमेंडेशन आहे ते ऑटोमॅटिक जनरेट होईल आणि एक सर्टिफिकेट तयार होईल आणि ते सर्टिफिकेट सही करायचं आहे अध्यक्षांनी म्हणजे BDOनी आणि ते स्कॅन करून या ठिकाणी येऊन अपलोड करायचं आहे. अशा पद्धतीने हे सर्व जे प्रोसेस आहे ती एका थीमसाठी ही पूर्ण होईल. अशाच पद्धतीने सर्वच्या सर्व 9 थीमचं असेसमेंट सर्व 100% ग्रामपंचायतींचं पूर्ण करायचं आहे. तालुक्याचा जो ॲग्रिगेट स्कोर असेल तो स्कोर हा नॅशनल लेवलला हा पुरस्कारासाठी टॉपची जी पंचायत समिती असेल किंवा टॉपची जिल्हा परिषद असेल किंवा टॉपची ग्रामपंचायत असेल यांना थीमचा पुरस्कार दिला जाणार आहे. तरी सर्व तालुक्यांनी ही प्रोसेस 20 ऑगस्ट 2024 पर्यंत पूर्ण करण्याची MOPR ने मुदत दिलेली आहे. सदर मुदतीमध्ये आपण आपलं हे सर्व असेसमेंटचं काम पूर्ण करावं. धन्यवाद.